आज आपण मसाल्याची बडीशेप करूया. म्हणजे नुसती बडीशेप नाही, हे बाकीचं सगळं साहित्य त्यात येणार आहे. ओवा, खोबरं, तीळ आणि जिरे, खडीसाखर आणि काळं मीठ. हे काळं मीठ घालायचं, नसलं तर चालतंय थोडंसं पांढरं, पण काळं मीठ. आणि त्याच्यामध्ये नंतर जर भाजलेली डाळ म्हणजे आपली धन्याची डाळ ती घातली तरी चालते. आता मी हे काय करणार आहे, दोन दोन चमचे बडीशेप घातलेली आहे. त्याच्यानंतर ही भाजून घ्यायची आहे छान. जर तुम्हाला सगळं एकत्र भाजायचं असलं तरी भाजू शकता. चमचे बडीशेप घेतली होती, 2 चमचे जिरे घ्यायचे, त्याच्यामध्येच 1 चमचा तीळ घालायचे आणि ओवा अर्धा चमचा किंवा पाव चमचा तीळ हे ओवा घ्यायचा आहे आणि 1 चमचा खिसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. आता मी हे गॅस घालवते कारण सगळं हे गरम. आता आपले हे सगळे जिन्नस गार झालेले आहेत आणि हे गार झाल्यावरच करायचे बरं का. गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी हवी तेवढी खडीसाखर, तुम्हाला जेवढी गोड हवे ना तेवढं खडीसाखर 1 आणि 2 चमचे टाकलेली मी. आणि मीठ, काळं मीठ आहे हे, काळं मीठ चवीप्रमाणे थोडंसं टाकून घ्यायचं त्याच्यात. आता हे काळं मीठ जास्त काही खारट नसतं आणि पित्त होत नाही. ओव्यामुळं वात कमी होतो. जे तुमचे सांधे वगैरे दुखतात ते ओव्यामुळे आणि तीळ खोबरं याच्यामुळे दुखत नाही. बडीशेपनी काय होतं, पोट आणि पोट शांत राहतं, पित्त होत नाही. मग जिऱ्याने पण पोट शांत राहतं तुमचं. ह्याच्यामध्ये भाजलेली डाळ घातलं तरी चालतंय. डाळ म्हणजे कुठलं, डाळ म्हणजे धन्याची डाळ घालायची किंवा बारीक लाल त्या रंगीत लाल पिवळ्या बडीशेप असते गोळ्या गोळ्या, ते टाकलं तरी चालतं. पण शक्यतो ही अशी सपकच खाल्ल्यामुळे त्याचा इफेक्ट जास्त चांगला होतो. आणि हे गार झाल्यानंतर बरणीत भरून ठेवायची. कोमट किंवा गरम ह्याच्यात भरली तर मिठाला पाणी सुटतं, खडीसाखरेला पाणी सुटतं, ते चिकट होतं. त्यामुळे गार झाल्यावर ह्याच्यात सगळं मिक्स करून बरणीत भरून ठेवा. छान लागते आणि मस्त आहे. जेवण झाले की 2 वेळेला सकाळी आणि संध्याकाळी खायची. यांनी तुम्हाला पित्त आणि वात, सांधेदुखी काहीही होणार नाही.